बातमी आहे Sharad Pawar यांच्या संदर्भात. Sharad Pawar हे मातोश्रीवर पोहोचले आहेत. मातोश्रीवर शिउबाठा आणि राशपची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि या बैठकीसाठी Sharad Pawar आता मातोश्रीवर पोहोचले आहेत. मातोश्रीवर या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या बैठकीसाठी Sharad Pawar मातोश्रीवर पोहोचलेले आहेत. जागा वाटपासंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा आता सुटेल का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्याशी जोडले गेलेले आहेत. डॅरिल, शिउबाठा आणि राशपची बैठक ही महत्त्वाची मातोश्रीवर आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये जागा वाटपासंदर्भात चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. या बैठकीमध्ये काँग्रेस का नाहीये?
खरं तर जान्हवी, आपण पाहिलं तर पावणे सहा वाजता जयंत पाटील आणि Sharad Pawar हे मातोश्रीवर आले होते. दीड तास उलटून गेला तरी देखील ही बैठक जी आहे ती सुरू आहे.
जी
आगामी लोकसभाच्या संदर्भात जागा वाटप संदर्भात ही बैठक जी आहे ती सुरू आहे. पण मात्र आपण पाहिलं तर काँग्रेसचा एकही नेता या बैठकीला उपस्थित नाही. आता काँग्रेसचे नेते का उपस्थित नाही हे कारण अद्याप अस्पष्ट आहे. पण आपण मात्र पाहिलं तर Sharad Pawar, जयंत पाटील, संजय राऊत आणि उद्धव ठाकरे हेच नेते जे आहेत ते मातोश्रीवर दाखल आहेत आणि जागा वाटपासंदर्भात ही चर्चा सुरू आहे. पण आपण दुसरीकडे पाहिलं तर काँग्रेसचा एकही नेता या बैठकीसाठी आमंत्रित नसल्याचा समजला जात आहे आणि त्याच संदर्भात जी आता माहिती ती समोर येत आहे, राशपचे नेते आणि शिउबाठा गटाचे नेते यांच्यामध्ये ही बैठक सुरू आहे.
जी
नेमकी बैठकीत काय चर्चा होते हे पाहावं लागेल. आपण दुसरीकडे पाहिलं तर येत्या दोन दिवसात जे आहे ते महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची यादी देखील जाहीर होणार आहे आणि त्या संदर्भात या बैठकीला अधिक महत्व प्राप्त झालं आहे.
जी जी डॅरिल, जागा वाटपासंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. मग जर काँग्रेस या बैठकीला उपस्थित नसेल तर ही चर्चा पुढे जाऊ शकते का?
नक्की जान्हवी, आपण दुसरीकडे पाहिलं तर काही दिवसांपूर्वी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी एक वक्तव्य केलं होतं. ते म्हणाले होते की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि शिउबाठा गटामध्ये पंधरा ते अठरा जागांमध्ये वाद देखील आहे, असं ते एका पत्रकार परिषदेत म्हटलं होतं, त्यांनी असं म्हटलं होतं. आता त्याच संदर्भात ही बैठक आहे का हे देखील पाहणं गरजेचं आहे. पण दुसरीकडे पाहिलं तर महाविकास आघाडीची जरी बैठक असली तरी या बैठकीत काँग्रेसचा एकही नेता जो आहे तो या बैठकीला उपस्थित नाही. पण आता जे प्रकाश आंबेडकर यांनी जे म्हटलं होतं ते कुठेतरी खरं होतानाच पाहायला मिळतंय, कारण की राष्ट्रवादी आणि शिउबाठा गटाच्या नेत्यांमध्ये ही बैठक सुरू आहे आणि आता कुठेतरी त्या जागांवरती वाद वाद होता का की अजून आहे, कायम आहे, त्या संदर्भात चर्चा देखील होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि आता या बैठकीत नेमकी काय चर्चा होते आणि अंतिम काय निर्णय होणार हे देखील पाहावं लागेल.
जी
जान्हवी.
जी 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 धन्यवाद डॅरिल तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
शिउबाठा आणि राशपची महत्त्वाची बैठक ही मातोश्रीवर आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीला Sharad Pawar आता उपस्थित आहेत, मातोश्रीवर ते पोहोचले आहेत.